शांत समुद्र कधी उत्तम खलाशी तयार करू शकत नाही. समुद्र उधाणलेला असला, लाटावर लाटा कोसळत असल्या, वादळ वारा सुटलेला असलं आणि या तुफानात जर तुम्ही तुमची नौका घातली आणि सुखरूप पलीकडच्या किनाऱ्यावर पोचला, याचा अर्थ तुमचा कस लागला, म्हणजेच तुम्ही सर्वोत्तम घडला. पण समुद्र निवांत आहे, शांत वार आहे, नौका आत घातली, वाढवायची गरज नाही, पोचला किनाऱ्यावर. तुम्ही सर्वोत्तम नाही, कारण तुमचा कसच लागला नाही. कस लागायचा असेल तर संकट यायला हवीत, अडचणी यायला हव्यात. पूर्वीची माणसं घडली, त्यांनी समाज घडवला का? कारण ती संघर्षातनं उभा राहिली. आता सगळं सहज मिळायला लागलं आमच्या पिढ्यांना, म्हणून त्याचं मोल आणि महत्व नाही. ही अडचण आमच्या पोरांना संकटांशी लढायला आणि भिडायला शिकवा, सगळ्यात महत्वाचं आहे. क्षमता त्याच्यात आहेतच, पण अडचण आमची अलीकडची काय झाली, त्याच्यातल्या क्षमता आम्हीच दाबून टाकतोय, त्याच्यातल्या क्षमता आम्ही बाहेरच येऊ देत नाही, संकटांना त्यांना सामोरच जाऊ देत नाही. मी नेहमी म्हणजे महाराष्ट्रातले शेतकरी आत्महत्या करतात, पण त्यांच्या जोडीनं आज महाराष्ट्रातले विद्यार्थी सुद्धा आत्महत्या करतायत. का हो? जबाबदारी आहे, हे व्हायचं आहे, ते व्हायचं आहे, परीक्षा येते, संकट वाटतं, भांबावतात, गोंधळतात, घाबरतात आणि सरळ आयुष्य संपून मोकळे होतात. कसली पिढी तयार करतो आपण? संकटाला सामोरच जात नाही ती, आयुष्य संपून सरळ पळून जाते. पळून आणि टाळून संकट सरत नाहीत, लढून आणि भिडूनच संकट बाजूला करता येतात. हे आमच्या पोरांच्या डोक्यात एकदा घुसवा.